नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे बेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे सत्याऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नांदुरा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जात आहे गरडा हरभरा.